सन्मान सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री, देशाचे माजी मंत्री, आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक माननीय शरदचंद्र पवार साहेब, उपस्थित सन्मान मूर्ती डॉक्टर भारतजी पाटणकर साहेब, आपल्या सर्वांचे महाराज, ज्यांच्याबरोबर लोकसभेत काम करायची संधी तुम्ही कोल्हापूरकरांनी आम्हाला मिळवून दिली ते शाहूजी महाराज, उपस्थित माई, उपस्थित गोपाळजी गुरुजी, मनीषा गुप्ते मॅडम, आमचे मित्र ज्यांनी आताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते आमदार ऋतुराजजी पाटील, ॲडव्होकेट कृष्णाजी पाटील, बीबी काका, वसंत काका भोसले, संपत देसाई, प्रमोद मुजुमदार, सन्मान समितीचे के जे जॉय, सुहासजी पत्रेजी, आनंदराव बापू, के एस पाटील सर, सतीशजी लोंढे, मोहनराव यादव, कांबळे सर, धेरे सर, बाबुरावजी गुरव, चौरे सर, उपस्थित सर्व सांगली, सातारा, कोल्हापूर आणि इतर भागात सुद्धा डॉक्टर साहेबांवर प्रेम करणारे, त्यांच्याबरोबर चळवळीत भाग घेणारे सर्व बंधू भगिनी मित्र, आमच्या वयात खूप फरक आहे, मात्र मी डॉक्टर साहेबांना माझा मित्र समजतो. कारण असं की आम्ही नवीन राजकारणात आलो तोपर्यंत वडील वारले होते. तर कधी कधी चुकलं, दिशा चुकली तर सल्ल्याला कुणाकडे जायचं तर डॉक्टर साहेबांकडे. तर राजकारणात प्रत्येक वेळी यश येतेच असं नाही. मला तर तिकीट मिळालं पण कधी यश आलं नव्हतं. निवडणूक जिंकून यायचं तर खूपच लांब होतं. अशा परिस्थितीत आपल्या विचाराशी ठाम कसं राहायचं हे डॉक्टर साहेबांनी मला सातत्याने शिकवत आले. आम्ही लहानपणापासून त्यांचं ऐकायचो. मला वाटायचं खूप मोठी व्यक्ती, जरा लांब राहिलं पाहिजे. पण त्यात पूर्वीचं राजकारण आणि आताचं राजकारण वेगळं आहे. पवारसाहेब त्याला साक्षीदार आहे की पूर्वी ह्या पश्चिम महाराष्ट्रात खरी राजकीय लढाई ही डाव्याची आणि काँग्रेस पक्षाचीच असायची. डॉक्टर साहेबांचे वडील बाबूजीराव पाटणकर, वसंतदादा यांनी स्वातंत्र्य लढाई खूप मोठं काम केलं. त्यांच्या आई सुद्धा, मातोश्री सुद्धा इंदुताई ह्या त्या स्वातंत्र्य लढाईत अगदी संघर्ष करत असताना बंदुका पुरवायचं सुद्धा काम हे त्यांच्या आईने केलं होतं. त्यांना तो वारसा होता. अशा स्वातंत्र्य सैनिक कुटुंबात त्यांचा जन्म झाला. वसंतदादाही स्वातंत्र्य सैनिक होते. मात्र राजकीय प्रवास त्यांचा डाव्या दिशेने गेला, वसंतदादांचा काँग्रेसच्या दिशेने गेला. आणि आम्ही जेव्हा राजकारणात आलो तर आम्हाला वाटायचं डावे म्हणजे आमचे शत्रू.
आणि मग ज्यांचा सहवास आला आणि जे बोलायला चालू केलं आणि जुन्या गोष्टी ज्या लक्षात आल्या, मग खंत वाटू लागली की त्या काळचं राजकारण आत्ताच्या राजकारणातनं का गेलं? भाजपचा विचार आपण आपल्या पश्चिम महाराष्ट्रात का शिरू दिला? आणि म्हणून ज्यावेळी हा विचार भाजपचा जातीवादी विचार, पुरोगामी विचाराला संपवायचा प्रयत्न आपल्या परिसरात करताना दिसत होता, तर डॉक्टर साहेबांनी आणि अन्यही डाव्या विचाराच्या लोकांनी निर्णय घेतला आणि वेळ प्रसंगी त्यावेळी आमचे बंधू प्रतीक पाटील उमेदवार असताना आणि अगदी मी अपक्ष उमेदवार असताना सुद्धा डॉक्टर साहेबांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिला होता. साहेब, निवडणुकीच्या आधी ते सारखं माझ्याकडे यायचे की सगळे पक्ष एकत्र बसूया, महाविकास आघाडी तर तू पुढाकार घेतला पाहिजेस. म्हणलं, मला तिकीट मिळेल का अजून मला माहित नाही साहेब, तुमचंच गडबड चालली. आणि त्यामुळे निवडणूक लढायची म्हटलं डॉक्टर साहेबांनी त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, कारण आमच्या सांगली जिल्ह्यात एवढं काम डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. खरं तर ते कासेगावचे, त्यांना पाणी भरपूर आहे, नदी काही जास्त लांब नाही. मात्र दुष्काळी भाग जो सांगली जिल्ह्याचा आहे, आटपाडी, खानापूर ह्या परिसरात जाऊन सुद्धा त्या कष्टकरी शेतकऱ्यांसाठी, कडेगाव तालुका असेल, कवठेमहांकाळ जत तालुका असेल, ह्या लोकांसाठी एवढी कामं केली. कदाचित कोल्हापूर जिल्ह्याला माहित नसेल, पण सांगली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आज इरिगेशन जे व्हायला लागले त्याला वसंतदादा कारणीभूत आहेत. म्हैसाळ ताकारी योजनेला, आता सुद्धा टेंभू आरफळ योजनेला. मग ह्यात जो महत्वाचा बदल घडला तो आहे पाईपनी पाणी पुरवठा, म्हणजे बंदिस्त पाईपलाईननी पाणी पुरवठा. आणि ह्या बंदिस्त पाईपलाईनचा पाणी पुरवठा पहिला आग्रह आणि ज्यांच्यामुळे जी सुरुवातीचा पायलट प्रोजेक्ट घडला तो झाला आटपाडी तालुक्यात, तो फक्त आणि फक्त डॉक्टर भारत पाटणकर साहेबांमुळे घडला. आणि तो एवढा यशस्वी ठरला की कमी पाण्यात जास्तीत जास्त शेतकऱ्यांना जमिनीला आपण पाणी पुरवू शकलो, की तो आता राज्यभर हा तोच आता सक्सेसफुल प्रोजेक्ट राज्यभर राबवला जात आहे. आणि म्हणून राजकारणात यश हे एकच मापदंड आयुष्याचं सक्सेसचं होऊ शकत नाही. त्यामुळे कदाचित आम्ही निवडून येऊ, आमची इच्छा आहे 2-5 वेळा निवडून येऊ, पण जगात सामान्य माणसाच्या जीवनात डॉक्टर साहेबांसारखा आम्ही जर बदल करू शकलो तर खऱ्या अर्थानं आम्ही यशस्वी झालो असं म्हणता येईल. आणि म्हणून आजच्या ह्या सन्मानाच्या सोहळ्याला मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. अजून वक्ते बोलणार आहेत, पण हा माझा प्रेमाचा संदेश मी डॉक्टर साहेबांना दिलेला आहे आणि डॉक्टर साहेब असंच सातत्याने आपल्या सर्वांच्या सेवेत जास्तीत जास्त काळ राहावे. गेल मॅडमना सुद्धा बघायचं, भेटायचं, त्यांच्याशी संवाद साधायचं नशीब मला लाभलं होतं. कशी वैचारिक जोडी एकत्र आली आणि सातत्याने शेवटपर्यंत राबत राहिली हे बघून कौतुक वाटते. असंच डॉक्टर साहेबांनी आपल्या सगळ्यांच्या जीवनात हात राहावं, आम्हाला सल्ला देत राहावं, एवढे ह्या समारंभ प्रसंगी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या जागी.